सातारा लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे संभाव्य उमेदवार खासदार उदयनराजे भोसले यांच्याविरोधात भारतीय जनता पक्षाकडे सध्या तरी सक्षम उमेदवार नाही. त्यातच शिवसेनेसोबत युतीचे संकेतही स्पष्ट नसल्याने जिल्ह्यातील भाजपच्या नेत्यांनी सातारा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक गांभीर्याने घेतलेली दिसत नाही. त्यामुळे सातारा लोकसभेपेक्षा भाजपने विधानसभा निवडणुकीवर लक्ष केंद्रित केल्याचे चित्र आहे. राष्ट्रवादीकडून उदयनराजेंना डावलले जाईल आणि आयता उमेदवार मिळेल या आशेवर भाजपचे नेते होते. पण आता राष्ट्रवादीकडून उदयनराजेंना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळण्याची शक्यता दिसत असल्याने भाजपला आता सक्षम उमेदवार शोधावा लागणार आहे. शिवसेनेशी युती होईल किंवा नाही, मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला येईल का, असे अनेक प्रश्न असल्याने जिल्ह्यातील भाजपच्या नेत्यांनी सातारा लोकसभा निवडणुकीचा विचार केलेला दिसत नाही. तरीही साताऱ्यातून सक्षम उमेदवार मिळाल्यास ऐनवेळी राष्ट्रवादीशी दोन हात करण्याची तयारीही भाजपने ठेवली. सध्या तरी भाजपने लोकसभेपेक्षा विधानसभा निवडणुकीवर जास्त भर दिलेला दिसतो. त्यामुळे लोकसभा निवडणुकीबाबत भाजपची काय भूमिका असेल हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.